बनावट शिक्के, लेटरपॅड आणि सह्या प्रकरणातील आरोपी श्यामसुंदर भिसे व तेरा आरोपींचा अटकपूर्व जामीन नामंजूर. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुका शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे सर्वेसर्वा अध्यक्ष माजी आमदार विनायकराव उर्फ पांडुरंग पाटील यांच्या बोगस सह्या करून तसेच संस्थेचे बोगस लेटरपॅड व शिक्के बनवून संस्थाच हडप करण्याचा प्रयत्न सदरील आरोपींनी केला होता. या प्रकरणातील आरोपी श्यामसुंदर भिसे याने संस्थेचे सचिव आहे असे भासवून यातील इतर आरोपी यांच्यासोबत संगनमत करून खोटे प्रोसिडिंग तयार करून माढा येथील दिवाणी न्यायालय येथे इतर सह आरोपींबरोबर खोट्या व बनावट कागदपत्रांच्या आधारे तडजोड हुकुमनामा बनवला. तसेच इतर सह आरोपी यांच्याकडून खोट्या व बनावट पावती बुकावरती पैसे भरून घेऊन सदर सह आरोपी हे संस्थेचे सभासद असल्याचं भासवलं गेलं व धर्मदाय आयुक्त सोलापूर यांच्याकडे खोट्या कागदपत्राच्या आधारे बदल अर्ज मंजूर केला गेला. सदर बदल अर्ज माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रद्द केला. सदरील आरोपी यांनी मी कोर्टाची फसवणूक केली तसेच संस्थेचीही फसवणूक केली व संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार विनायकराव उर्फ पांडुरंग पाटील व इतर सभासद यांच्या खोट्या सह्या करून खोटे प्रोसिडिंग कोर्टात दाखल केल्याप्रकरणी संस्थेचे सचिव औदुंबर पाटील यांनी माढा येथील फौजदारी न्यायालय येथे क्रिमिनल प्रोसिजर कोडचे कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये गुन्हा दाखल होणे कामी अर्ज दाखल केला होता. सदर अर्जावर युक्तिवाद होऊन फौजदारी न्यायालय माढा यांनी कुर्डवाडी पोलीस ठाणे यांना सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून चौकशीचे आदेश दिले. त्यानंतर सदर प्रकरणी कुर्डवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार तेवीस अन्वये भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे सत्तावीस, चारशे सहासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे, एकशे त्र्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, एकशे वीस ब सह चौतीस कलमान्वये आरोपी श्यामसुंदर भिसे, भारत काळे, राजाभाऊ सुसलादे, संतोष भिसे, सुदेश भिसे, तुकाराम पाटील, कैलास मदने, जयश्री भिसे, दीपाली मदने, तृप्ती भिसे, मीना पाटील, अमृत मोरे, राजश्री भिसे, विवेक काळे यांच्या विरोधात गुन्हा नोंद झाला आहे. त्यानंतर सदरील आरोपी यांनी बार्शी येथील मे जिल्हा व सत्र न्यायालय बार्शी यांच्या कोर्टात अटकपूर्व जामीन मिळणे कामी अर्ज केला. सदर अर्जावर दोन्ही पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आला व सदर प्रकरणी सदरील आरोपींचा अटकपूर्व जामीन अर्ज माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे साहेब यांनी दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नामंजूर केला. सदर मे कोर्टाच्या आदेशामुळे आरोपीचा माढा तालुका शिक्षण संस्था हडप करण्याचा प्रयत्न असफल झाला. सदर प्रकरणी सरकार पक्षातर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट दिनेश देशमुख साहेब व माजी आमदार विनायकराव पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट विजय सुर्वे यांनी काम पाहिलं.